दोन हजार एकोणीसच्या शेवटी आणि दोन हजार वीसच्या सुरुवातीपासून चीनमध्ये कोरोनाने हाहाकार माजवलेला होता आणि हा कोरोनाचा व्हायरस चीनपुरता न राहता संपूर्ण जगभर तो वेगाने पसरलेला होता, ज्याच्यामुळे भारतातच नाही तर अनेक देशावरती lockdown लावण्याची वेळ आलेली होती. कोरोनाने जगभर असा हा हाहाकार माजवला होता की त्याच्यामुळे लाखो लोकांचा मृत्यू झाला आणि जे नोंदणी झालेले मृत्यू आहेत ते आकडे समोर आहेत, पण जे आकडे समोर आलेही नाहीत तर ते अजून जास्त असू शकतात. हळूहळू कोरोनातून जग सावरत असताना चीनमध्ये या नवीन व्हायरसची एंट्री झालेली आहे, ज्याच्यामुळे चिंता परत एकदा वाढलेली आहे. चीनी मीडिया आणि आरोग्य तज्ज्ञांच्या मते या नवीन विषाणूचं नाव ह्युमन मेटान्यूमो व्हायरस म्हणजेच एच एम पी व्ही असा आहे. हा एक आर एन ए विषाणू आहे, ज्याच्यामुळे प्रामुख्याने श्वसनासंबंधी समस्या उद्भवतात. हा विषाणू मुलावरती आणि वृद्धावरती सर्वात जास्त प्रभाव करतो. ज्याची प्रतिकारशक्ती कमकुवत आहे त्यांना याचा धोका जास्त आहे. हा विषाणू Corona इतका धोकादायक नसून त्याची लक्षणे आणि वेगाने पसरण्याची क्षमता हा चिंतेचा विषय असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. जेव्हा या विषाणूचा संसर्ग होतो तेव्हा रुग्णामध्ये सर्दी आणि कोविड नाईन्टीनसारखी लक्षणे दिसतात आणि मगाशी जसं म्हटलं लहान मुलावरती याचा सर्वाधिक परिणाम दिसून येतो. यापैकी दोन वर्षाखालील मुलांना सर्वाधिक त्रास झाल्याचं सुद्धा दिसून आलेलं आहे. खोकल्यामुळं आणि शिंकल्यामुळं हा व्हायरस पसरण्याचा धोका जास्त असतो. जर विषाणूचा प्रभाव तीव्र असेल तर ब्राँकायटिस आणि निमोनिया देखील होऊ शकतो. China Centre for Disease Control of Prevention यांच्यानुसार यांची यांची लक्षणं खोकला, ताप, नाक बंद होणं आणि घशात घरघर होणं अशी आहेत. एच एम पी व्ही व्यतिरिक्त इतर विषाणू देखील चीनमध्ये वेगाने पसरतात. त्यापैकी आर एस व्ही म्हणजे रेस्पिरेटरी सेन्सेशनल व्हायरस आणि इन्फ्लुएन्झा हे प्रमुख आहेत. हे सर्व विषाणू एकत्रितपणे तिथे संसर्गाचे प्रमाण वाढत घडवताना दिसत आहेत आणि परिस्थिती अधिक गंभीर बनवताना सुद्धा दिसत आहेत. चीनमध्ये अत्यंत बिकट परिस्थिती असून अनेक जण मृत्युमुखी पडलेले आहेत, पण अजून काही त्या संदर्भातील बातमी चीनी मीडिया दाखवताना दिसत नाही. पण जगभरामध्ये घबराटीचे वातावरण निश्चितपणे निर्माण झालेलं आहे. एच एम पी व्ही जे आहे याचा शोध काल परवा लागलेला नाही आहे का असं तर नाही. दोन हजार एकमध्ये पहिल्यांदा याचा शोध लागलेला होता. एका डच संशोधकानं श्वासाशी संबंधित त्रास असणाऱ्या काही मुलांचं सॅम्पल घेतलं होतं आणि अभ्यासातून असं दिसून आलं होतं की हा विषाणू कमीत कमी सहा दशकापासून अस्तित्वात आहे. श्वासनाचा आजार म्हणून तो जगभर ओळखला जातो, जगभर पसरलेला आहे आणि प्रामुख्याने खोकला आणि शिंकणं याच्यामुळे तो पसरतो. संक्रमित लोकांच्या संपर्कामुळे किंवा दूषित वातावरणामुळे देखील याचा संसर्ग होऊ शकतो. याचे परिणाम तीन ते पाच दिवसामध्ये दिसू लागतात. सर्व हंगामात हा व्हायरस असतो, मात्र याचा सर्वाधिक धोका हा हिवाळ्यामध्ये असल्याचं सांगण्यात येत आहे. चीन गुरुवारी जे काही अधिकृत निवेदन जारी केलेलं आहे त्याच्यानुसार सोळा ते बावीस डिसेंबर दरम्यान श्वासाच्या समस्याच्या संख्येमध्ये विक्रमी वाढ झालेली आहे. आरोग्य अधिकारी कानबियायो यांनी सांगितले आहे की चीनमध्ये हिवाळा आणि वसंत ऋतूमध्ये श्वसनाचे विविध संसर्गजन्य आजार होण्याची शक्यता आहे. मात्र गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा एकूण रुग्णसंख्या कमी असेल किंवा जास्त असेल हे काही स्पष्ट केलेलं नाही. या विषाणूच्या विषाणूच्या प्रसाराबाबत सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि घाबरण्याचं कोणतंही कारण नाही. परिस्थिती नियंत्रण स्थिती नियंत्रणामध्ये असून आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी कोणतेही बंधन घालण्यात आलेले नसल्याचे सुद्धा म्हटले आहे. आता हा एच एम पी व्ही जो विषाणू आहे याच्या संसर्गाची महत्त्वाची लक्षणे कोणती? तर संसर्गामध्ये सर्दी आणि Corona आजारासारखी लक्षणे दिसतात. खोकला येतो, ताप येतो, सर्दी होते आणि ह्युमन मेटाप्रोन्यूमो व्हायरस जो आहे हा आर एन ए विषाणू आहे. आता जे सांगितलं त्याप्रमाणे याच्या बाधेमुळे लहान मुलं आणि वृद्ध यांना सर्वात जास्त त्रास होतो. या त्रास त्रासामुळे अधिकाऱ्यांनी चीनमधल्या लोकांच्या गर्दीच्या ठिकाणी जाण्यास टाळाटा टाळण्याचं सांगितलं आहे. मास्क लावायला सांगितलं आहे. यासोबतच हात सॅनिटायझर करायला सुद्धा सांगितलं आहे. म्हणजे Corona काळामध्ये जी सर्व काळजी घेत होतो अगदी तशाच पद्धतीची काळजी घेण्याचे त्यांनी आवाहन केलेलं आहे. याचा संसर्ग बरा करण्यासाठी आजच्या दिवशी कोणतेही लस उपलब्ध नाही. याचा संसर्ग बरा करण्यासाठी आजच्या दिवशी कोणतेही लस उपलब्ध नाही हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. मग आता भारतामध्ये आपण घाबरण्याचं कारण आहे का? तर बघा, ज्यावेळेस दोन हजार एकोणीसमध्ये Corona संदर्भातल्या बातम्या यायला सुरुवात झालेल्या होत्या त्या त्यावेळेस दोन हजार वीसच्या सुरुवातीला तो वेगाने पसरत असल्याच्या बातम्या येत होत्या, पण तरीसुद्धा त्याची एकूण तीव्रता काय हे लक्षात आले नव्हते. म्हणजेच lockdown लावेपर्यंत खूप उशीर झालेला होता. प्रत्येक देशामध्ये हा व्हायरस पसरलेला होता. अर्थातच चीनमधून जे लोक प्रवास करत होते, ये जा करत होते किंवा तिथल्या संक्रमित लोकांच्या जे संपर्कात आले होते त्याच्यामुळे हा Corona व्हायरस जगभर वेगाने पसरला होता. यावेळेस सुद्धा तशीच भीती व्यक्त केली जात होती. चीनमध्ये पसरत असलेल्या विषाणूमुळे नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नसल्याचं स्पष्टीकरण भारताच्या आरोग्य सेवा महासंचालनालयाने दिलं आहे. हा विषाणू इतर श्वसन संसर्गजन्य विषाणू सारखाच आहे हे स्पष्ट केलेल्या याच्यामध्ये सर्दी होते, लहान मुलामध्ये तापासारखी लक्षणे दिसतात, मात्र योग्य ती काळजी घेतल्यास सध्याच्या परिस्थितीमध्ये घाबरण्याचं काही कारण नसल्याचं सांगितलं आहे. डॉक्टर अतुल गोयल म्हणून एक director general of health sir twenty फोरचे एक अधिकारी आहेत, त्यांनी या संदर्भातलं एक स्टेट स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सध्याची जी काही परिस्थिती आहे परिस्थितीमध्ये घाबरण्याचं कोणतंही कारण नाही. There is a no specific antiviral treatment for H M V, so prevention is a controlling its spread असं सुद्धा साम स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे सध्या याच्यासाठी कोणतीही लस उपलब्ध नाही, त्याच्यामुळे योग्य ती काळजी घेणे हाच याच्यावरचा एक उपाय आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आजच्या दिवशी उपलब्ध असलेला सर्वात चांगला उपाय हेच आहे असं ते म्हणत आहेत. त्यांनी असंही सांगितलं की मेटान्यूमो व्हायरस संदर्भातल्या खूप साऱ्या बातम्या समोर येत आहेत, पण आपल्या इथल्या ज्या केसेस आहेत त्या केसेस संदर्भात ज्यावेळेस आपण सर्व डेटा चेक केला तर याच्यामध्ये कोणत्याही घाबरण्याची गरज नसल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. याची लक्षणे ही इतर सामान्य सर्दी, ताप, खोकला याच्यासारखीच असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. थोडक्यात काय, भारतामध्ये आजच्या दिवशी तरी घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही, पण चीनमध्ये रुग्णालयामध्ये स्मशानापर्यंत सतर्क सतर्कता ही बाळगली जाते. कोरोनाप्रमाणेच यावेळेसुद्धा जागतिक आरोग्य संघटनेने याच्यावरती कोणतेही वक्तव्य केलेले नाही. कोरोनाच्या काळामध्ये ॲक्शन घेण्यामध्ये जागतिक आरोग्य संघटनेला खूप उशीर झाला होता आणि त्याचा परिणाम हे पूर्ण जगभर आपण बघितलेला आहे. यासोबतच चीनी सरकार जे आहे ते बहुधा या आत्ताच्या व्हायरस संदर्भात ॲक्च्युअल डेटा आणि परिस्थिती पूर्णपणे स्पष्ट करत नसल्याची जगाची चिंता ही आता ही कायम राहणार आहे. आता ही जर माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनल Social Bhidu या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.